तर मित्रांनो, स्वागत आहे आजच्या एक्साइटिंग व्हिडिओमध्ये. आता एक्साइटिंग व्हिडिओ काय माहिती आहे का? माझ्या मागे तुम्ही पाहू शकता स्विच कंपनीचा हा पिकअप ट्रक आहे आणि हा आहे इलेक्ट्रिकमध्ये. पुढचा जर पाहिला स्विच कंपनीचा I E V three आहे, जो की असणार आहे इलेक्ट्रिकमध्ये. बाराशे पन्नास किलोचा जो Payload आहे हा तुम्हाला याच्यामध्ये ऑफर करण्यात आलेला आहे. आता तुम्ही हे डिझाईन जर पाहिलं ना तर तुम्हाला वाटणार आहे की हे डिझाईन अशोक लेलँड दोस्तमध्ये तुम्ही पाहिलेलं आहे. तर अशोक लेलँड कंपनीची ही स्विच कंपनी जर पाहिली तर आहे. आणि आता जे आपण ई व्ही गाड्या येतील ना तर अशोक लेलँड जे आहे ते स्विच ब्रँडच्या अंडर ते भारतामध्ये लॉन्च करणार आहेत. आता ह्या दोन गाड्या जर पाहिल्या ना, दोन Payload सोबत जे आहे ते लॉन्च करण्यात आलेले आहेत. आता पहिली गाडी आपण ह्या गाडीची माहिती घेऊया की ह्या गाडीमध्ये काय काय फीचर दिले जातात. फास्ट चार्जिंगला सुद्धा ही गाडी सपोर्ट करते बरं का. इंटरेस्टिंग व्हिडिओ असणार आहे, चला पटकन आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, फ्रंटने लुक पहा तुम्ही, लुक कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पण महत्त्वाची गोष्ट असणार आहे की मागचा हौदा किती देण्यात आलेला आहे, कारण की ही गाडी जर पाहिली ना बेसिकली व्यावसायिक दृष्टीने जे आहे ते यूज करण्यात येणार आहे. त्यामुळे मागच्या साईडला तुम्हाला जो Payload आहे हा भेटून जातो बाराशे पन्नास किलोचा. आणि ओव्हरऑल लेंथ जर पाहिली ना, म्हणजे अशी जी पूर्णपणे लांबी आहे ती भेटते तुम्हाला आठ फूट सात इंच आणि अशी रुंदी भेटते तुम्हाला पाच फूट चार इंची पूर्णपणे रुंदी ती भेटून जाते. आणि हा जो हौदा आहे ना तर हा मागच्या साईडने तुम्ही हा जो फाळका आहे हा खालच्या साईडला पाडू शकता. मागे रिव्हर्स पार्किंग सेन्सर देण्यात आले, स्पेअर व्हील देखील तुम्हाला याच्यामध्ये नक्कीच मिळून जातं. आता आपण गाडीच्या चार्जिंगबद्दल थोडंसं बोलूया, कारण की नॉर्मली गाडी जर पाहिली ना इलेक्ट्रिकमध्ये असणार आहे, त्यामुळे चार्जिंग कशी करायची हा महत्त्वाचा प्रश्न असतो. त्याच्यासाठी कंपनीनं एक स्मार्ट सोल्युशन दिलेलं आहे. इथे जर पाहिलं ना तर इथे जो चार्जर आहे हा तुम्हाला इथनं रेग्युलर जो आहे तो कनेक्ट करायचा आहे. आणि याच्यामध्ये ना सी सी एस टूचा देखील ऑप्शन देण्यात आलेला आहे. म्हणजे नॉर्मली आपल्या कारमध्ये जसा कनेक्टर असतो ना, जो की आपण फास्ट चार्जिंगला कुठे हॉटेल असेल किंवा प्लाझा वगैरे असेल त्या ठिकाणी चार्ज करतो, तर तो सेम चार्जर इथे बसणार आहे आणि याच्या थ्रू तुम्ही तुमची ही जी गाडी आहे ती चार्ज करू शकता. तर फास्ट चार्जिंग कसे होते, तर डी सी जे फास्ट चार्जर आहे ना त्याच्या त्या ठिकाणी गेल्यानंतर आहे ना तुम्ही एक साधारणतः पंचावन्न मिनिटामध्ये ही गाडी ऐंशी टक्क्यापर्यंत चार्ज करू शकता. त्यानंतर एक पंधरा एम्पियरचा जो रेग्युलर गाडीसोबत चार्ज येतो ना त्याच्या थ्रू एक साधारणतः आठ तास गाडीला फुल चार्ज होण्यासाठी लागतात. आणि एक बत्तीस अँपियरचा देखील जो ऑप्शन आहे फास्ट चार्जिंगचा तो कंपनीने प्रोव्हाइड केलेला आहे. त्याच्यामध्ये साधारणतः साडेतीन तासामध्ये तुम्ही ही गाडी जी आहे ते ए सी फास्ट चार्जरने जो की बत्तीस अँपियरचा असणार आहे त्याच्या थ्रू ही गाडी फुल चार्ज करू शकता. सो हे चांगलं जे काम आहे या ठिकाणी अशोक लेलँड कंपनी या ठिकाणी फास्ट चार्जिंगच्या स्वरूपात जे आहे त्या गाडीमध्ये दिलेलं आहे. आता बॅटरी पॅकबद्दल बोलूया आपण. तर बॅटरी जी आहे ती इथे खालच्या साईडला माउंट करण्यात आलेली आहे. तुम्ही पूर्णपणे बॅटरी पाहू शकता, पूर्णपणे कव्हर आहे. आणि याची जर तुम्ही पूर्णपणे कॅपॅसिटी पाहिली तर पंचवीस पॉईंट सहा किलोवॅटचा जो बॅटरी पॅक आहे हा याच्यामध्ये देण्यात आलेला आहे. आणि याची जर पीक पॉवर पाहिली म्हणजे मोटर जर पाहिली तर मोटर इथं असणार आहे. सो त्रेपन्न बी एच पी आणि एकशे नव्वद न्यूटोमीटरचा जो टॉर्क आहे हा तुम्हाला या ठिकाणी गाडीमध्ये नक्कीच मिळून जातो. सो ओव्हरऑल वायरिंग वगैरे तुम्ही पाहू शकता, चासीमध्ये पूर्णपणे बॅटरी जी आहे ते ठेवण्यात आलेली आहे. सो मागच्या साईडला हौद्याची मी तुम्हाला पूर्णपणे माहिती सांगितलेली आहे. त्यानंतर इथे जर पाहिलं ग्लास एरिया जो आहे तो देण्यात आलेला आहे. आता आपण थोडंसं सस्पेन्शनबद्दल बोलूया.
सस्पेन्शन जर पाहिलं तर फ्रंट साईडला जे आहे ते तुम्हाला पाट्यांचा यूज झालेला आहे. शॉक ऑब्झर्वरचा देखील जो यूज हा याच्यामध्ये झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. मागच्या साईडला जर आपण आलो तर अगेन या ठिकाणी जो पाट्यांचा यूज आहे हा झालेला आहे आणि शॉक ऑब्झर्वर देखील तुम्ही याच्यामध्ये पाहू शकता. सो सस्पेन्शन जर पाहिलं ना गाडीचे नक्कीच चांगले असणार आहे. बाकी फ्रंट साईडला हॅलोजनमध्ये जे हेडलॅम्प आहेत हे तुम्हाला या ठिकाणी मिळून जातात. I E V थ्रीची बॅजिंग आहे ती इथे देण्यात आलेली आहे. डोर हँडल अगेन तुम्हाला ब्लॅकमध्ये मिळून जातात. आणि त्यानंतर इथे जर आपण आलो तर इथे जी गाडीचे जे मेन कॉम्पोनंट असतात त्यासाठी डेडिकेटेड जी बॅटरी ती इथे तुम्हाला ऑफर करण्यात आलेली आहे. कीज अशी काही येऊन जाते इथनं आहे ना, तुम्हाला असं पद्धतीनं गाडी जी आहे ते ऑन करायची आहे. इथे फूट स्टेप देखील देण्यात आलेली आहे. आणि इथे जर आपण आलो तर इथे असं काय स्टेअरिंग व्हील आहे आणि हे स्टेअरिंग व्हील जर पाहिलं ना, इलेक्ट्रिक जे स्टेअरिंग व्हील आहे हे तुम्हाला इथे ऑफर करण्यात आलेले आहे, जे की जे चालवण्याचा एक्सपिरियन्स आहे ना तो देखील नक्कीच चांगला होऊन जातो. आता आम्ही गाडी चालवणार देखील आहोत, त्याच्यामध्ये तुम्ही नक्कीच पहा. बाकी इन्स्ट्रुमेंट क्लस्टर जर पाहिला तर असं काही डिझाईन देण्यात आलेले आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता की बॅटरी पर्सेंटेज किती आहे, त्यानंतर स्पीड किती आहे, ट्रिप ए ट्रिप बीचे ऑप्शन तुम्हाला याच्यामध्ये मिळून जातात. रिजनरेशन ब्रेकिंग सिस्टीमसुद्धा याच्यामध्ये देण्यात आलेली आहे बरं का, सो ती चांगली गोष्ट आहे. बाकी इथे जर पाहिलं एक मोबाईल होल्डर आहे, इथे तुम्ही म्युझिक सिस्टीम वगैरे बसू शकता. इथे जर पाहिलं तर आर एन डी आणि एस मोड देण्यात आलेले आहे. सो याच्यामध्ये स्पोर्ट मोड देखील आहे, ड्राईव्ह मोड आहे, एन आहे आणि रिव्हर्स. तुम्ही इथनं जे आहे ते ड्राईव्ह मोड सिलेक्ट करू शकता. आणि हे कॅबिन जर पाहिलं ना, वॉक थ्रू कॅबिन आहे. सो ड्रायव्हरला समजा ह्या साईडला जायचं असेल तर तो इझिली या ठिकाणी जाऊ शकतो. इथे एक बॉटल होल्डर देण्यात आलेला आहे. त्यानंतर इथे जर आपण आलो तर ग्लव बॉक्स जर पाहिला, ओके, सो असं काय ग्लव बॉक्स तुम्हाला या ठिकाणी मिळून जातो. बारा होल्टचा तो पॉवर सॉकेट तो इथे देण्यात आलेला आहे. हेडलॅम्पचे लेवल तुम्ही इथनं सेट करू शकता. सो स्पेस जर पाहिला तर स्पेस तुम्ही पाहू शकता, चांगला जो स्पेस आहे हा इथे ऑफर करण्यात आलेला आहे. आणि हे जे सीट आहे ना तुम्ही अशा पद्धतीनं मागे पुढे देखील करू शकता. सो ज्यांची जशी हाईट आहे त्यानुसार सीट जे आहे ते तुम्ही अरेंज करू शकता. इथे एक व्यक्ती बसू शकतो आणि एक ड्रायव्हर, अशी जी इथे सीटिंग कॅपॅसिटी ही देण्यात आलेली आहे. बाकी आता आपण थोडीशी गाडी चालवूया आणि गाडी चालवण्यासाठी कशी हे देखील पाहूया. बाकी याची जर सर्टिफाईड रेंज जर पाहिली ना ह्या गाडीची, ती भेटते तुम्हाला एकशे चाळीस किलोमीटरची फुल चार्ज केल्यानंतर. ओके, तर मित्रांनो आत्ता आपण चालवणार आहोत इलेक्ट्रिक पिकअप. आता इथनं आहे ना चावी तुम्हाला इग्निशन जे आहे ते ऑन करायचं आहे. त्यानंतर ऑन केल्यानंतर इथे खालच्या साईडला जर पाहिलं तर इथे मोड देण्यात आलेले आहे आर एन आणि डी. तर याच्यामध्ये काय करायचं आहे, समजा तुम्हाला सीट बेल्ट वगैरे व्यवस्थित लावून घ्यायचा आणि ब्रेकवरती पाय प्रेस केल्यानंतर डी प्रेस करायचं आहे. डी प्रेस केला की तुम्ही रेडी आहात पुढे जाण्यासाठी. कुठलाही गिअर नाही, काय नाही, काय नाही, एकदम व्यवस्थित पुढे फक्त रेस पॅडल जे आहेत त्याच्यावरती कंट्रोल ठेवायचा आणि गाडी पुढे घेऊन जायची. आणि याच्यामध्ये ना मागच्या साईडला जर पाहिलं तर जो लोड आहे हा सुद्धा आपण बाराशे पन्नास किलो मागे ठेवलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता त्याच्यामध्ये ही गाडी कसा परफॉर्म करते ते आपण पाहूया. फ्रंट साईडला तुम्हाला डॅशबोर्डवरती जे बॅटरी पर्सेंटेज वगैरे आहे ते इथे पाहायला भेटतं. त्यानंतर ओव्हरऑल रिजनरेशन ब्रेकिंग असेल हे सुद्धा या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. ओव्हरऑल व्ह्यू जर पाहिला ना तुम्ही गाडीचा तर तो नक्कीच म्हणजे परफेक्टली तुम्ही प्रत्येक ठिकाणाचा पाहू शकता. आणि जे स्पीड आहे ते देखील पन्नास ते साठच्या दरम्यान तुम्ही या गाडीमध्ये अचीव करू शकता. इथे जर पाहिलं तर आम्हाला जे स्पीड लिमिट आहे हे साठचं देण्यात आलेलं आहे, कारण की प्लांटच्या आतमध्ये आम्ही शूट करतोय. बट तरी देखील ओव्हरऑल जो एक्सपिरियन्स आहे म्हणजे आधीच्या गाड्यांमध्ये कसं होतं की आपण तो जो गिअर चेंज करा, डिझेल इंजिनचा आवाज, इंजिनचा आवाज, सो त्याच्यामुळं बऱ्यापैकी जो ड्रायव्हर कर म्हणजे जो गाडी चालवणार आहे ना त्याला देखील जो एक्सपिरियन्स आहे हा देखील थोडासा हॅक्टिक असायचा. नॉर्मली आता जे आपण डिझेल सी एन जीमध्ये गाड्या कमर्शियल येत आहे त्याच्यामध्ये, बट इथे तुम्हाला तसा जो एक्सपिरियन्स तो अजिबात नसणार आहे. एकदम पीसफुल माइंडने तुम्ही ही गाडी जी आहे ते चालू शकता. इलेक्ट्रिक पॉवर स्टेअरिंग तुम्हाला याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे. आणि याचा फायदा काय माहिती का की छोटाले एकदम गल्लीबोळामधले जे रोड असतील त्या ठिकाणी तुम्हाला ही गाडी घेऊन जायची आहे तर त्या ठिकाणी वळवणं किंवा तिथं गाडी कंट्रोल करणं हे एकदम चांगल्या पद्धतीनं तुम्ही या ठिकाणी करू शकता. सो एक चांगलं स्पेशियस कॅबिन तुम्हाला याच्यामध्ये ऑफर करण्यात आलेलं आहे. आपण ज्याला म्हणतो ना व्यावसायिक गाडी पण आपण एक ॲज अ लाईक अ कारप्रमाणे चालू शकतो. सो तसाच एक्सपिरियन्स तुम्हाला ह्या गाडीमध्ये नक्कीच पाहायला मिळतो. ब्रेकिंगबद्दल जर विचार केला तर आपण ब्रेकिंग टेस्ट देखील करूया, बट रे रिजनरेशन ब्रेकिंग जे आहे त्याच्यामध्ये देण्यात आलेली आहे. आता रिजनरेशन ब्रेकिंग काय करते माहिती का, ज्यावेळेस तुम्ही रेस पॅडलवरती पाय दिले तोपर्यंत तर गाडी स्पीड घेत राहते, पण जसं तुम्ही रेस पॅडलवरून पाय प्रेस म्हणजे काढता मागच्या साईडला तर ब्रेक जे आहे ते ॲटोमॅटिकली अप्लाय करतात. सो याच्यामुळे काय होतं माहिती का, जी बॅटरीची लाईफ असेल किंवा मोटरची जी लाईफ असेल ती देखील नक्कीच वाढते. आणि या मोटरची पॉवर फिगर जर पाहिले ना तर त्रेपन्न बी एच पी आणि एकशे नव्वद न्यूटनमीटरचा जो टॉर्क आहे ही गाडी जनरेट करते. सो टॉर्क जर पाहिला ना तो देखील नक्कीच तुम्हाला याच्यामध्ये चांगला भेटतो. आता जवळपास जर पाहिलं तर एक पंचावन्नचं स्पीड आहे गाडीला. सो आपण ब्रेकिंगचा जर विचार केला सो अशा पद्धतीनं ब्रेक देखील चांगल्या प्रकारचे आहे ते गाडीमध्ये काम करतात.
तर मित्रांनो, अशोक लेलँड कंपनीची ही जी स्विच ई व्ही डिव्हिजन आहे याच्यामध्ये ही जी I E V four आहे ही भारतामध्ये लॉन्च करण्यात आलेली आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि ह्या गाडीबद्दल अधिक माहितीसाठी तुम्ही जवळच्या अशोक लेलँडच्या शोरूममध्ये नक्की व्हिजिट करा. आणि ह्या गाडीची किंमत जर पाहिली तर ती आहे बारा लाख चौतीस हजार एक शोरूम. आणि मी तुम्हाला ही जी किंमत सांगतोय ना तर ही किंमत बदलू देखील शकते, ही गोष्ट लक्षात ठेवा. सो भेटूया पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.